ये देखो, 80 रुपये, 40 रुपये, खाली 40, खाली 40.
हिंदू धर्मात अक्षय चतुर्थीला फार मान दिला जातो. या चतुर्थीला मोठ्यांना नैवेद्य देऊन आंबा खाल्ला जातो. सध्या सोलापुरातील मार्केट यार्डमध्ये अक्षय चतुर्थी असल्याने आवकमध्ये मोठी वाढ झाली आहे. मात्र दराला काही फरक नाही. क्वालिटीप्रमाणे आंब्याचा दर मार्केट यार्डात काढला जातो. तब्बल 140 ते 160 रुपयेपर्यंत केसर आंब्याचा लिलाव सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत झाला आहे. येणाऱ्या 10 तारखेला अक्षय चतुर्थीनिमित्त हिंदू धर्मात अक्षय चतुर्थीला फार मान दिला जातो. याच निमित्ताने सोलापूर मार्केट यार्डात काही व्यापारी वर्ग व शेतकऱ्यांची प्रतिक्रिया.
अक्षय तृतीया 10 तारखेला आहे. 10 तारखेच्या निमित्ताने आपल्या या मार्केटात, सोलापूर शहरात मार्केटात आंबा खूप येतो. का मान असतो अक्षय चतुर्थीचा? तर आपल्या या सोलापूर भागातील आपल्या या मार्केट यार्डात आंब्याचा इतकं मान असतो की या अक्षय चतुर्थीला आम्ही सगळं त्याचं मानानंच मान करतो.
काय मान असतो त्यांना?
म्हणजे हे मोठ्या लोकांना नैवेद्य देऊन आंबे खातात. मोठ्या लोकांना नैवेद्य देऊन आंबा खातात.
आंबा खायची सुरुवात करतो.
करतो. बोले बाबा.
काय दर आहे मार्केट यार्डात आंब्याचा?
मार्केटात 50 धरून एक नंबर माल 100पर्यंत जातो. एक नंबर माल.
दरात काय वाढ झालेली आहे?
नाही नाही नाही, मालाला चांगला भाव आहे. मग असं जरा 2 नंबर वगैरे असलेला कमी भाव असते. एक नंबरला माल चांगला भाव आहे.
अक्षय तृतीये दिवशी आंबा हा पूजा करून पहिला बुजुर्ग लोक मेलेल्या त्या लोकांचं पूजा करून मग आंबा खाल्ला जातो.
एवढं या आंब्याला का महत्व, तर फळालाच का महत्व दिलं?
आंब्याला म्हणजे ते मेलेले लोक फळ हा फळाचा राजा आहे मेन म्हणजे. ते पहिल्यापासून बुजुर्ग लोक करत आलेलं आहे म्हणून ते रीत चालूच आहे अजून. त्यामुळे अक्षय तृतीयेला मान दिला जातो. आंब्याच्या वाढीत वाढ आहे खूप.
काय दर गेले?
180, 150 रुपये केशर चालू आहे. 70 रुपये ते 150 पर्यंत दर आहे क्वालिटीप्रमाणे.
बोलूँ क्या, A1 मंडी में माल लाया मैं, 1200 बॉक्स हापुस, 400 रुपये डज़न का बॉक्स बिक रहा अक्षय तिथि के लिए, ईद के लिए. अल्हम्दुलिल्लाह सेठ अच्छा रेट दे रहे, 400 रुपये एक डज़न को. माल बहुत अच्छा लो अल्हम्दुलिल्लाह.